नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या घडीतली सर्वात मोठी अपडेट. बागलाण तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. आत्ताची ही सर्वात मोठी ब्रेकिंग. बागलाण तालुक्यातील मुळाने शिवारातील सांग्या डोंगरावर एका महिलेचा अर्धवट अवस्थेत मृतदेह आढळून आला आहे. ही आत्ताची सर्वात मोठी अपडेट. सदरील घटना ही बागलाण तालुक्यातील मुळाने येथील शिवारात सांग्याआळ डोंगरावरती घडली असून एक महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. हा मृतदेह बेवारस असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, उपनिरीक्षक अतुल बोरसे, हवालदार योगेश पवार, संतोष चव्हाण, गणेश गरुड, राकेश शिंगरे घटनास्थळी दाखल झाले. मृत महिलेची ओळख न पटल्यामुळे पोलिसांपुढे आता हे एक मोठे आव्हान ठरत आहे. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केल्यानंतर महिलेचा मृतदेह कल्पेश निकम यांच्या रुग्णवाहिनीतून ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.